तर नमस्कार मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही नळदुर्ग किल्ला बघायला. तर तुम्हाला मी तिथलं सौंदर्य दाखवतो, धबधबा दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा. आता इथून आपला प्रवास चालू करणार आहे. आपला एक मित्र यायला लागला आहे. तर मित्रांनो, पहिलं पेट्रोल टाकून घेतलं, गाडीत पेट्रोल नव्हतं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना नमस्कार करून आपला पुढचा प्रवास चालू केला. त्यानंतर आपण किल्ल्यावर जाऊया आणि किल्ल्याचा बी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तुम्ही कंटिन्यू हा ब्लॉग बघत राहा, तुम्हाला बी चांगलं वाटेल. तर मित्रांनो बघू शकता तुळजापूर रोडला किती गर्दी आहे नवरात्रीमुळं. तर मित्रांनो, मार्केट यार्डपासून आपण सरळ आपलं नळदुर्ग हायवे रोडला निघालो आपण. त्यानंतर कंटिन्यू आपला प्रवास चालूच ठेवला. तर मित्रांनो, आपण इटकळला थांबलो आहे, कारण आपण सकाळी नाश्ता केला नव्हता, त्यामुळे भूक लागली होती. तर आम्ही दोघंजण नाश्ता केला. तर मित्रांनो, आपला नळदुर्गला जाताना अणदूर गावात आपलं स्कूल होतं, त्या स्कूलला पण थोडंसं व्हिजिट देऊन कॉलेजकडे पण गेलं. तुम्हाला कॉलेजचा पण दाखवतो व्हिडिओ. हा कॉलेज आहे, हा जवाहर आर्ट्स कॉ सायन्स अँड कॉमर्स कॉलेजचं नाव आहे. ह्या कॉलेजमध्ये मी शिकलो. नंतर आपण कंटिन्यू प्रवास ठेवला, एक आठवण म्हणून दाखवली तुम्हाला. आणि त्यानंतर ना इथं आपले कैलासवासी आलूर गुरुजींची समाधीचा बांधकाम चालू आहे, ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, कॉलेज वगैरे बघून झाल्यानंतर आपण नळदुर्गमध्ये आलो. नळदुर्गमधून आता किल्ल्याला जा किल्ल्याच्या रस्त्याने निघणार आहे. आता हा घाट उतरल्यानंतर ना किल्ल्याकडं आपल्या डाव्या साईडला वळायचं आहे, ते आपण पुढं पुढल्या ह्याच्यात बघूया. तर मित्रांनो, घाट उतरून खाली आलो आहे. त्यानंतर ना डावीकडे वळल्यानंतर ना किल्ल्याकडे आम्ही निघालो. त्यानंतर ना किल्ल्याचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला आणि धबधबा पण दाखवतो. तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, किल्ल्यामध्ये आलेलो आहे. हे किल्ल्याचा मेन दरवाजा आहे. त्यानंतर आपण इथून मधू मध्ये जाऊया किल्ल्यामध्ये. किल्ल्यामध्ये दोन पॉईंट आहेत मेन, एक बुरुज आणि एक धबधबा. ते आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, इथे किल्ल्याची माहिती लिहिलेली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यामधला दुसरा गेट आहे, तिथून आपण कंटिन्यू जाणार आहे, धबधबा आणि बुरुज बघणार आहे. त्यानंतर हा पहिलं इथं सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट इथं ध्वज फडकवलं जातं.
किल्ला बघायला आलोय मित्रासोबत.
किल्ला सगळं दाखवतो तुम्हाला.
तुम्ही पण बघून घ्या किल्ला एकदम.
इथं गाय बसलेली आहे विश्रांती करत. किती छान दिसते परिसर बघा इथून. हे बघा, हे तोफ आहे, किती लांब मोठी आहे. बघा व्ह्यू मित्रांनो. इथं पहिले बोटिंग वगैरे होती, सगळं बंद केलंय बोटिंग वगैरे.
तुम्ही तलाव बघा
पूर्ण वर वरून चाललंय पाणी. आपण तिकडे पण जाऊया, तिकडून पण तुम्हाला दाखवतो. चला आता. तर मित्रांनो, सगळ्या किल्ल्याचा व्ह्यू बघा असा आहे.
मित्रांनो, आपण किल्ल्याच्या वरती.
आपण इकडून आलेलो आहे, इकडून आलेलो आहे आपण बघा. तर मित्रांनो, किल्ल्याच्या वरती भागावर आलोय थोडंसं, तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो. मित्रांनो, आपण वरती आलोय बुरुजावर. आता तुम्हाला बुरुज दाखवतो, खूप वरती आहे.
तर मित्रासोबत आलोय आणि मित्रांना पण यूट्यूब चॅनल खोलले, तर याला सपोर्ट करा. आणि आम्ही आता आलोय.
तर मित्रांनो, बघून घ्या तुम्ही व्ह्यू एकदा. तर मित्रांनो, आता मेन धबधब्याकडे चाललोय आपण. तर आपण बघूया तिथलं मेन धबधबा कसा आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती प्रवाह पाणी चालू आहे, किती वेगाने पाणी चाललंय. धबधबा बघा किती फास्ट पडतोय आणि पाणी थोडाच कमी आहे वरती, वरून यायला पाणी. तर मित्रांनो, वरून पाणी चालू असल्यामुळे गेट बंद केलेलं आहे, त्यामुळं बा तर मित्रांनो, इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात इथे हत्ती बांधत होते आणि तुम्ही बघू शकता किती मोठा हॉल आहे हा. तुम्ही बघून घ्या एकदा. तर मित्रांनो, किल्ला बघून झालेला आहे. तर आता आपण इथून निघणार आहे सोलापूरकडे.
तर मित्रांनो, फायनल घरी आलेलो आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या माणसाला फॉलो करायचं विसरू नका. Okay, bye.